मोठा काथ्याकूट झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे आता महायुतीच्या वतीने हेमंत गोडसे, महाविकास आघाडीच्या वतीने राजाभाऊ वाजे आणि अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज अशी तिरंगी लढत नाशिकमध्ये रंगण्याची शक्यता आहे. आजच्या घडीला राजाभाऊ वाजे यांना प्रचारासाठी सुमारे एक महिना अधिक कालावधी मिळाल्याने त्यांच्याच गळ्यात विजयाची माळ पडेल असे बोलले जाते. प्रत्यक्षात ग्राउंड रियालिटी वेगळी आहे. केवळ साधी राहणी आणि साधा माणूस याच निकषावर लोकसभा निवडणूक लढवणे इष्ट राहणार नाही. त्यासाठी दिल्लीमधून कामे करून घेण्याची उमेदवारांमध्ये क्षमता असणे गरजेचे आहे. ही क्षमता सध्या तरी फक्त विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्यामध्ये दिसते. गोडसे यांच्या संपर्कात जी माणसे आली त्यांना गोडसेंची कामे करण्याची शैली माहीत आहे. सातत्याने विविध विकास कामांचा पाठपुरावा करणे आणि त्यासाठी मुंबई, दिल्ली अशा वाऱ्या करणे या गोडसेंच्या कार्यशैलीचा एक महत्त्वाचा भाग झालाय. गेल्या दहा वर्षांच्या काळात गोडसेंनी अनेक विकास कामे मंजूर केली आहेत. सतरा हजारांपेक्षा जास्त शेतकऱ्यांचा आत्मा म्हणून ओळखला जाणारा आणि तब्बल दहा वर्षांपासून बंद असलेला नाशिक साखर कारखाना त्यांनी यशस्वीरित्या कार्यान्वित केला. त्यांनी मंजूर केलेल्या वेलनेस सेंटरचा लाभ सुमारे एकाहत्तर हजार सेवारत आणि सेवानिवृत्त केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसह दीड लाखांहून अधिक नागरिकांना होतोय. मराठा आरक्षण प्रश्नी गोडसे यांनी घेतलेली भूमिका ही तितकीच महत्त्वाची ठरली आहे. सत्तेत राहूनही आरक्षण मिळावे म्हणून त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे सर्वप्रथम आपला राजीनामा पोहोचवला होता. त्याचप्रमाणे दिल्लीत विविध खासदारांच्या बैठका घेऊन आपले म्हणणे दिल्लीतील मोठ्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवले होते. अर्थातच गोडसेंनी केवळ एका समाजासाठी काम न करता सर्वसमावेशक कामे करीत राहिलेत. त्यामुळे त्यांचा गावागावात संपर्क वाढलेला आहे. दहा वर्षाच्या खासदारकीच्या काळात त्यांनी जनतेशी असलेली नाळ टिकवून ठेवली. त्यांना कुणी मोबाईलवर संपर्क साधला तर त्यांनी मोबाईल उचलला नाही असे होत नाही. जर ते कार्यबाहुल्यात व्यस्त असतील तर काही वेळातच रिटर्न कॉल आल्याशिवाय राहत नाही. नाशिककरांसाठी इतका पब्लिक कनेक्टेड असलेला खासदार आजवर झालेला नाही. गोडसे यांच्या मृदू स्वभावामुळे त्यांनी आजवर झालेली टीकेला हसत हसतच उत्तर दिलंय. याचा अर्थ गोडसे कच्चे उमेदवार आहेत असा होत नाही. गोडसेंच्या उमेदवारीला विलंब होणे हा राजकीय खेळांचा एक भाग होता. ज्या वेळेला गोडसे उमेदवारीच्या प्रतीक्षेत आहेत अशा बातम्या दाखवण्यात येत होत्या, त्या वेळेला प्रत्यक्षात गोडसे मतदारसंघात गावागावांमध्ये भेटीगाठी घेत होते. त्यांचे समर्थक विकास कामांसंदर्भातील पत्रके वाटत होते. त्यामुळे गोडसेंचा एक महिन्याचा काळ वाया गेला असे म्हणता येणार नाही.
महत्त्वाचे म्हणजे लोकसभा निवडणुकीसाठी गोडसेंनी सुमारे एक वर्षांपासून तयारी केली आहे. त्यामुळे मतदारसंघातील प्रत्येक गावात त्यांनी पिंजून काढलेलं आहे. या पार्श्वभूमीवर गोडसे यांना पुढील काळामध्ये मतदारांपर्यंत पोहोचणे अवघड होणार नाही. गोडसे यांचे बलस्थान त्यांनी केलेली कामे आहेत. यातील महत्त्वाचे काही कामे मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहेत. त्यात नाशिक पुणे रेल्वे मार्ग असो वा नाशिक कसारा रेल्वे मार्ग असो. गोडसे विजयी झाले तरी ही कामे दृष्टीपथात येणे सहज शक्य आहे. येत्या काही दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दिंडोरी येथे होणारी सभा असो, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची सभा असो किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा असो, या सर्व सभा महायुतीसाठी वातावरण निर्माण करू शकतात. शिवाय केंद्रात चारशे खासदार निवडून आणायचे असल्यामुळे महायुतीतील सर्वच पक्ष आणि त्यांचे पदाधिकारी गोडसेंना निवडून देण्यासाठी एक दिलाने काम करतील यात शंकाच नाही. त्यामुळे गोडसे यंदा विजयाची हॅट्रिक करून नाशिक लोकसभा मतदारसंघाचे रेकॉर्ड ब्रेक करतील असे म्हटलं जातंय. Bureau report, Saprem Marathi.